हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि कालच्याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी माझ्या बहिणीच्या हळदीला गेलेले पेणला. तर आज मी जाणार आहे तिच्या लग्नासाठी. संध्याकाळी 5 वाजता लग्न आहे. तर आधी ना वीरा तर नव्हतीच येणार, पण विहान आणि त्याचे पप्पा येणार होते. पण ईशानचा आमच्या बड्डे आहे, सेकंड बड्डे, मग ते तिकडं जाणार आहेत. आणि मला कसं घरातलं लग्न आहे त्याच्यामुळे शेवटपर्यंत थांबावं लागेल. मग मी ह्यांना म्हटलं की तुम्ही वीराजवळ थांबा, तिला घेऊन बड्डेला जा आणि मी जाते लग्नाला. तर मी आता STने चालले, कारण कसं आहे, ह्यांना नेलं तर परत त्यांना पण बड्डेला यायला उशीर होईल आणि वीराला सांभाळणं कठीण होतं बाकीच्यांना, कारण तिचं आवरून परत सगळं करून जायचं म्हणजे सगळ्याच गोष्टी असतात. आणि बहिणीचं लग्न आहे तर ते मी पण मिस नाही करू शकत, त्याच्यामुळे मी निघाले. आणि प्रत्येक लग्नामध्ये ना माझी शॉपिंग वगैरे सगळ्या गोष्टी असतात, पण वीणाच्या लग्नामध्ये मला काही करायला भेटलं नाही, कारण 2 महिने कसे गेले ते तुम्हाला पण माहिती आहेत. वीराचं फ्रॅक्चर झाल्यापासून तसेच सगळे आमचे दिवस सुरू आहेत. त्यात पण मी सॅटिस्फाय ह्या गोष्टीमध्ये की मला जाता येते हळदीला लग्नाला. तर चला मी आता निघाले आणि वीणाचं आता लग्न कशा पद्धतीने होतं ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. 4ची ST भेटली, आता निघाले. आणि 5चं लग्न आहे, काय माहिती कसं काय भेटेल वगैरे, होपसो भेटेल. थोडंसं लेट होतोच लग्नाला वगैरे. आलो आता आम्ही ना लग्नाला चाललोय, चौकला आली आणि आता लग्नाला चालले.
आलो आलो लग्नाला चाललो.
मम्मी, आत्या, इकडे पण आत्या आहे. चाललो आता आम्ही आणि थोडं लेट झालंय माझ्यामुळे ह्यांना पण जायला. असा एंट्रन्स आहे.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोर पंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले त्रिपुरसे. सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते. सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. मेहंदी मधुनी पुसल्या गेल्या माहेरच्या या रेघा, शालूच्या या गाठी मधला अडकून राही धागा. सुटल्या साऱ्या घरदाराच्या हळव्या कातर शपथा, नावही त्याचे गावही त्याचे, मी त्याची हो आता. झिजेल चंदन भरेल अंगण, गरवळ विश्वासाचा, डोळ्यामधल्या पाण्यालाही देईन रंग सुखाचा. मग विवाह शुभ विवाह झाला.
हे रडो रडतोय.
कसं वाटतंय? चालली आपली विणा आता. हा चालले. आठवण येईल ना तुझी? आपण जाऊ तिला नेहमी भेटायला. हा, आहोत आम्ही सगळे.
घर हे माझे आनंदाचे, दाराशी सुरेख नक्षी, जोडीत जाती मना मनाला नात्यांचे हळवे पक्षी, दाराशी सुरेख नक्षी. या वाटेला वाट मिळूनी आसमंत उजळी, सांगते कथा घराची ठिपक्यांची रांगोळी माझी, ठिपक्यांची रांगोळी, ठिपक्यांची रांगोळी माझी, ठिपक्यांची रांगोळी. रचुनी एक एक वीट बांधले मायेचे घरकुल, होईल दुरावा दूर टाकता हसुनी पुढे पाऊल. दृष्ट घराची काढण्याला सूर्य ये सकाळी, नांदते सुखात अवघी ठिपक्यांची रांगोळी माझी, ठिपक्यांची रांगोळी, ठिपक्यांची रांगोळी माझी, ठिपक्यांची रांगोळी.
काय झालं? सॉरी, काकींना शोधणं सुरू आहे. हा, शोधणं सुरू आहे. गायब गायब, तिकडे तिकडे. आमची हिरोईन चालली आता फोटो काढायला.
हिरोईन बोलल्याबद्दल thank you.
हा, तुम्ही आहातच बाबा, वन अँड ओनली. आणि हिरोईनची mummy
Second heroine.
Third heroine. सगळ्या हिरोईनच आहेत आपल्या. चला, हा चला.
हिरोईनच आहे.
नेहमी चांगलं चेअरफुलच राहायचं, एन्जॉय करायचं.
हो ना, आम्ही आधी तुझी
मम्मी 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 गायब तिकडे. आता बोलेल मला नाही घेतली.
माझ्या नावाने बोलणार म्हणेल.
ती बघ इथं बोलत बसली विराज सोबत. कसं वाटतंय फोटो काढून?
छान वाटतंय, त्याकडून छान वाटतंय.
फोटो काढून इकडे सगळे डिस्कशन सुरू आहे बाबा.
तिथं काढू आपण हा फोटो. फोटो काढून झाले, पण थोडे फोटो काढून व्हायचे, थोडे थोडे.
थोडे अजून बाकी, फोटो कधी संपणार नाही.
आणि लास्टला नंतर सगळे ह्याच्यामध्ये येतीलच, तुम्हाला दिसतीलच जसे आम्ही फोटो काढू एक एक एक. थोडंसं बोलणं वगैरे पण सगळ्यांशी सुरू आहे, त्याच्यामुळे बिझी होतो. <laughs> आणि खूप खूप महिन्यांनी, मी चौकला पण खूप महिन्यांनी आले ना, त्याच्यामुळे बहिणींसोबत जरा काकी आहेत, सगळे आहेत बाकीचे सगळे, त्याच्यामुळे थोडं थोडं बोलणं सुरू आहे.
खूप ना महिन्यांनी भेटल्या, खूप महिन्यांनी आले. गप्पा चालू आहेत.
आणि सगळे बोलतायत की वीरावियान कुठे आहेत, वीरावियानची सगळ्यांना आठवण येते, त्याच्यामुळे मी पण मिस करायला लागले थोडी. चालायचंच. तर चला थोडंसं आता ये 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 ओय तुला शोधत होतो मगाशी, गायब तू. हा छान येत आहे तिथे, मस्त येत आहेत फोटो. मी पण येते, मी पण जॉईन होते तुला. पहिले एक सिंगल काढून घे. फोटोग्राफर तिची मम्मी
ये का आपण तिघीं फोटो काढू. हे चल जयश्री, आमच्या तिघीं
म्हणजे माझी काकी, आणि हे ॲडवायझर. कसा फोटो काढायचा?
थोडी पुढे.
मैत्रिणी आहेत सगळ्या तिघी.
हे आमच्या तिघींचा फोटो काढ.
हा काढते काढते. हॅलो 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 हॅलो, चाललो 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 चाललो
चाललो चाललो, बाय बाय. जेवायचं अजून.
पाठवणी व्हायची आहे ना अजून तिची, थांबणार होता मी. अय अय केस जुल्फे मेरी.
नाही खाली पडला तू. वाऱ्याने उडवलं उडवलं. ही बघ, ही फेकाफेक कर. हे आहे फेकाफेक चालली ही. डॉली पाय कसा तुझा? हे डॉली.
हा आता एक लोकेशन चेंज, थोडासा सेटअप. एडिट नको करायला मग. छान येतात, नॅचरल येत आहेत पण पूजा मस्त येतात.
मर्मबंधातल्या ह्या सरी बरसता ऊन वाटे तले सावली भासते.
उघळे थेंब गाली सुखाचा.
मिटे अंतर लपेटून घेता.
ह्यांचं फोटोशूट सुरू आहे आता आणि फोटोग्राफर आहे पूजा चौधरी. गोरे गोरे दिसताय.
ए गोऱ्याच गोऱ्या.
<laughs> चौकच्या हिरोईनी, एक डिम्पल खन्ना, एक दीपिका पादुकोण आणि एक कोण ग, कोण होत्या तेव्हा? तेव्हा कोण होत्या?
हे कोण नाही दुसरं.
हे होत शर्मिला टागोर.
श्रद्धा बोल.
श्रद्धा, श्रद्धा कोण हिरोईन आहे कुठली? श्रद्धा कपूर. श्रद्धा कपूर, श्रद्धा कपूर. ती ज्योती, ज्योती होती कोणतरी हिरोईन होती. एक दीपिका पादुकोण, एक श्रद्धा कपूर आणि एक
ज्योती चौधरी.
ज्योती. हे ज्योतीवर ना काहीतरी होती, हा कोणती तरी हिरोईन होती.
कोण नाही, कोण नव्हती, कोण नव्हती.
कोण ज्योती? त्या कन्नड बिन्नड मध्ये कोणतरी असेल कर्नाटक मधली.
चला जाऊया आता, चला चला.
ए तुम्ही त्यांच्यावर फिरायच्या म्हणून ती ज्योती फेमस होती.
हा म्हणून, हा, आणि आम्ही मेन म्हणजे फोटोग्राफर, फोटोग्राफर म्हणून आम्ही फेमस.
फोटोग्राफर फेमस आहेत. चला अगं 5 मिनिटं बसून बघ, जाम फिरली आता, जाम फोटो काढले तुम्ही. चला
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळवमाना.
लेक परक्याचे धन, बाबा तुटतो आतून, आला गोठलेला क्षण, शुभमंगल कन्यादान कन्यादान.
दीदी आली माझी. हाय, लवकर भेट झाली आपली.
हाय, thank you.
छान दिसते एकदम. थांबलेस तू? वाट बघते त्यांची.
पहिल्यांदा जायचंय, पहिल्यांदा जायचंय.
हा, आपला गेट टुगेदर कधी करूयात लवकर, सगळ्या मे मध्ये नक्की करू.
करूया करूया, मे मध्ये, मे मध्ये, मे मध्ये.
आता मी पण मोकळी होईन, विराचं होईल ना आता.
झाले आता सगळे मोकळे आहेत.
बघ इकडे. हा काय करतेस? बघतेस कन्यादान? आठवलं तुला का माझा कन्यादान? माझा कन्यादान आठवलं का तुला?
हा, माझं तुझा कन्यादान आठवलं.
हा, काय घाई आहे तुला?
एकटीच आली ना.
मग राहा चौकला,
कशाने जाणार?
चौक ना मला जवळ, चांभार्ली जवळ.
आता कशाने?
रिक्षा.
राहा ना चौकला.
तू चल माझ्याबरोबर.
हो येईन येईन, मी कधीतरी येईन नक्की. बाय. तुम्ही जाता का अंकल? तुम्ही जा अंकल.
तर आता आम्ही जातोय जेवायला आणि त्याच्यानंतर पंचायतन मंदिर थोडंसं फिरू, देवदर्शन वगैरे घेऊ. थांबलोय विणाची पाठवणी होईपर्यंत, विराच नाव आलं, विणाची पाठवणी होईपर्यंत थांबलोय आम्ही. आता पटकन दर्शन घेतो आणि जेवून घेतो लगेच. तुम्ही परत जेवा आमच्याबरोबर, मग जेवायला घेतो.
अगं जेवून घेऊ चल.
हा फोटो काढून थांबतोय थोडा वेळ, कारण तिची कशी पाठवणी करायची आहे. मग ते सगळं झाल्यानंतर मग चौकलाच राहणार आहे मी आईकडे. चला, ही माझी फ्रेंड आहे आणि बहिणींसारखंच जास्त आहे. ही आहे मोना, ही इधर आहे सोना. <laughs> आणि आम्ही अंकलकडेच असायचो, म्हणजे लहानाच्या मोठे, म्हणजे त्यांच्या इथं सकाळपासून आमचा जो कट्टा बसायचा, त्यांनी म्हणजे एकदम मुलींसारखंच ना सगळ्यांना एकदम म्हणजे.
हो हो.
आणि आता आमचं एक बहिणीचं पाखरू चाललंय आता तिकडं, इकडे ह्या पाखराला लवकर उडवायचे.
एक पाखरू उडालंय.
<laughs> आणि ही एक आहे. पण खूप आम्ही त्यावेळेस खूप एन्जॉय केलं ना.
एन्जॉय केलं भरपूर.
बालपण काय असतं ना, एकदम मस्त.
बालपणच काय असतं तेच नाही माहिती.
स्वाती एक असायची हो, स्वाती एक असायची.
<laughs> पण काही अशा आठवणी आहेत ना, त्या फक्त आम्हालाच माहिती आहेत की आम्ही काय स्पेंड केले आहेत ते.
गेली अर्धवट.
आणि अंकलनी
आता आठवून एवढं हसतो आणि इतकं छान वाटतं.
काकींनी कधीच म्हणजे असं हे नाही केलं की असं त्यांनी असं कधी दाखवलंच नाही. त्यांना एकच मुलगी आहे, एवढे सगळ्या लाईनीत होत्या. <laughs> हे सगळे लाईनीत होते. अजून होते ना, अजून श्रुती यायची, पायल यायची, पायल पण आले, पायल मगाशी भेटली मला.
श्रुती यायची, पायल यायची, हा बागेश्री असायची.
खूप जण म्हणजे एवढं एवढं जीव लावतात ना ते सगळ्यांशी एकदा अटॅच झाले ना. आणि ह्या आमच्या काकी या इकडे,
असा घे पहिला.
ह्या काकी सोना मोनाची आई आहे ही. कोण बोलेल काय तुम्हाला बघून?
सोना मनाची आई आहे.
हिला माझी मम्मी, हिला ह्यांची आई, कोण बोलेल काय? या बहिणीच आमच्या ना, मैत्रिणी नाही बोलणार एवढ्या नका येऊ तुम्ही अंगाशी. तर चला आता आम्ही मस्तपैकी विणाला थोडंसं नाही, थोडंसं म्हणजे विणाला रडवतो नाही, आम्हाला पण थोडंसं इमोशनल अटॅचमेंट खूप आहे तिच्याशी, त्याच्यामुळे ते जे होईल ते स्वतःहूनच होणार आहे.
आता लवकर मुलं झाली आम्हाला तर काय करायचं? लवकर लग्न झालं, लवकर मुलं झाली.
आता थोड्या वेळाने जातो, भेटतो तिला. आता रिसेप्शनसाठी लुक करण्यासाठी गेले ना, तर थोड्या वेळाने रिसेप्शनचा लुक करून येईल. आम्ही आता वाट बघतोय तिची. आणि जसं जसं हा टाईम येत जातो ना, तसं तसं मला सुद्धा माझे ते तो दिवस आठवतोय. तेव्हा ह्या भरपूर रडलेल्या, ही रडलेली, इकडं बसलाय हा पार्सल पण रडलेला. हे तुम्ही सगळे रडले ना शेवटी,
हो, सगळे रडले
शेवटपर्यंत होत्या ना शेवटपर्यंत.
काकी पण रडलेले, खूप रडले सगळे शेवटपर्यंत होते.
मग
म्हणजे चौकातले जेवढे आहेत ना सगळे थांबलेले आणि सगळे इतके रडत होते ना की मला आमच्या तिकडचे सगळे नंतर विचारत होते कोण होते कोण सगळे.
सगळे गेल्यानंतर आम्ही गेलो.
<laughs> वेली सगळे माझे एकदम जीवाभावाचे होते म्हटलं सगळे. आणि खूप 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 आम्ही इथं का बोलावं असं वाटतं माहिती आहे, कारण अंकलच्या इथलं लग्न आहे आणि त्यात हे सगळे इमोशन्स बाहेर येणारच, कारण अंकलनी खूप जीव लावला आहे आम्हाला सगळ्यांना. तर चला, कंटिन्यू ब्लॉग आपला चालूच राहणार आहे आणि थोड्या वेळाने आता पाठवणीचे क्षण येणारच आहेत विणाचे, तर बघू आता कसं वाटतंय, तसं थोडं थोडं शेअर करेनच तुमच्यासोबत. ही आमची प्राची आहे, विराजची मिसेस, आणि खूप छान आहे एकदम. अशी वहिनी बघा, अशी एकदम समंजस.
तुम्ही जा बघा.
हां, मी वहिनी नाही बोलणार, नावानेच बोलेल, पण असे पाहिजे तो.
काय तुला जेवायला
मी तिला बोलली जरा आशीर्वाद देऊन ठेव आम्हाला, आम्हाला अशी भेटू दे म्हणून. जी भेटेल ती चांगलीच असेल, तूच घेशील सांभाळून. पण मस्त म्हणजे छान झाला आणि कार्यक्रम मस्त आला.
ननन.
होय, काय मत आहे तुमचं, कशी आहे वहिनी?
ती ननन आहे.
मस्त. तुमचं काय मत आहे?
छान शोधून मिळाली.
आणि मी कशी आहे?
खूप सुंदर.
फुल कॉमेडी काय?
हा, फुल कॉमेडी.
हे सुंदर दिसते सा, मस्त.
ही नणंद ना आणि ती सासू ना.
गडबड जाम हिची गडबड आज चालायचंच काय. आता 2 दिवसांनी जरा फ्री, पण आठवण भरपूर येईल विणाची, खूप राहिले ना तुझ्याजवळ.
पोरं सोबत नाही ती.
सुंदर दिसते. 10:30 10:45 झाले आणि 12 12:15 वाजतील तिला निघेपर्यंत, कारण अजून ते जेवले पण नाही. थोडंसं कसं रात्रीचं फंक्शन असलं ना की असंच होतं.
बाबुल के अंगना में नाजो पली, उस अंगना से एक दिन चली, बेटियां तो होती है पराई पराई, विदाई विदाई, रीत ये कैसी है, प्रीत ये कैसी है।
कैसा भी हो रंग चाहे, कैसा भी हो रूप, बेटियां हैं बाबुल की अखियां। छलकेंगी ये प्यार से, रोएंगे बिछड़ के, आएंगी जो विदाई की घड़ियां।
और गूंज उठेगी फिर शहनाई शहनाई, विदाई विदाई, रीत ये कैसी है, प्रीत ये कैसी है।
सा सा रे ग प म ध प म ग रे ग रे ध नि सा. सा सा रे ग प म ध प म ग रे ग रे ध नि सा.
ओ, ओ,
निघालो आता जवळजवळ 11:45 वाजले. चैतन्या निघालो ना आपण? काळोखे बाळा. लग्नावरून यायलाच आम्हाला 11:45 झाले आणि आता चाललोय घरी. कसं झालं लग्न? मस्त ना? तर ही माझी बहीण आहे, आत्याची मुलगी, आणि हा आमचा भाचा. तर आता आम्ही बाबाचा मुलगा. तर मस्त वाटलं, छान वाटलं. विणाचं लग्न एन्जॉय केलं आम्ही. आणि आत्ता हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. से बाय कर, बाय कर बाळा.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे,
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आसही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
ओ मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले,
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओहो उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले,
ओहो डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओ खेळ हा कालचा आज कोण जिंकले,
हरवले कवडसे मिळून ते शोधले,
एकमेकांना काय हवे,
जे हवे सगळेच आणले तुझसाठी. हो हो कळावे तुझे तुला मी तुझ्यासाठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.